Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये पावसाची अतिवृष्टी. पनवेल तळोजा विभागात अतिवृष्टी झाल्याने सर्व परिसर जलमय झाला आहे. आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये पाणी साठले असून लोकांच्या घरामध्ये पाणी घुसले आहे. याबाबत कानपोली गावचे सरपंच मदन मते यांनी रायगड सम्राटला अधिक माहिती दिली असून शासनाची मदत मिळण्याची मागणी ते केली जाते. याचप्रमाणे देवद चुकापूर गावातही पाणी साचले असून आजही गावामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. गुडघ्याच्या वर पाणी जात असून त्याचा दुचाकी आणि चारचाकी वाहनांना त्रास होत आहे. त्याचबरोबर गाडी नदीला पूर आल्याचं दृश्य सुद्धा इथे पाहायला मिळत आहे.
नमस्कार, आज आपण कानपोली गावात सर्वजण जमले आहोत. काल रात्री सुमारे 1 वाजल्यापासून सकाळी 8 वाजल्यापर्यंत अतिवृष्टी झाली. पावसाचा प्रमाण वाढला, त्यामुळे नदी नाले सर्व काही जोराने वाहू लागले. आज कानपोली गावात प्रत्येक घरोघरी दारोदारी पाणी घुसून मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. प्रत्येक घराचा मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. तरीसुद्धा जीवितहानी नाही होऊ देणे याचा आम्ही अंदाजा घेऊन माननीय सरपंच साहेब मदनजी मते, प्रकाश पाटील, इतर सर्व सहकारी मिळून आम्ही सर्वांनी या गोष्टीची दक्षता घेतली आणि आम्ही सर्वांनी मिळून प्रत्येक माणसास जागृत केले. आज काही जीवितहानी नाही व्हावा म्हणून आम्ही सर्वांनी जाऊन त्या गोष्टी दखल घेऊन NDRFची टीमसुद्धा मागून घेतली. 2-4 लोकांना आम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला. शासनाने या गोष्टीची दखल घेऊन थोडा गोरगरिबावर लक्ष देऊन आमच्या या नुकसान भरपाईचा थोडासा आम्हाला सपोर्ट करावा, हीच आमची नम्र विनंती.
जे आता मी लाल बटन देवला.
कोलवाडी गावातनं जो नाला आहे, पारंपरिक पद्धतीने हा पाणी नेहमी पडक्या गावामध्ये येत असतो, परंतु ह्या वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं पाण्याचा वेग एवढा होता का आपल्या ज्यांच्या घरात प्रत्यक्ष पाणी गेलं ते आपले शेजारी आपल्याला सांगत आहेत.
रमेश काशीनाथ पाटील, कोलवाडी पडगे गावचा रहिवासी. आमच्या गावात जवळजवळ 10 वर्ष अगोदर काही पाण्याचा काही हेच नव्हता. जेव्हापासून RCC नाल्याचं काम झाले तोपासून जवळजवळ दर वर्षाला एक 3 महिने आम्हाला भरपूरच त्रास होतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ 4-5 वेळा तरी 2-2 फुटीचा पाणी घरामध्ये घुसलेला असतो.
पडगे बुद्धवाडामध्ये आम्ही आता उभं आहेत. याचं काय नाव? प्रल्हाद भोईराच्या घरासमोर 3 ते 4 फूट पाणी आता भरलेलं आहे. तरी पण हा पाणी वाढायची शक्यता आहे. तरी पण शासनाने त्याची ताबडतोब दखल घ्यावी.
आता आम्ही आहोत ते पडगे बौद्धवाड्यामध्ये शैला भोईर यांच्या घरासमोर. माजी सरपंच कृष्णाशेठ पाटील आहेत. बौद्धवाड्यामध्ये जवळजवळ 50 कुटुंब आहेत आणि पडग्यामध्ये 554 कुटुंब आहेत. सर्व जलमय झालेले आहेत. तरी शासनाने संपूर्ण बौद्धवाडी पडगे गावाचे तातडीने पंचनामे करावे असे आम्ही त्यांना मागणी करत आहोत.